यांना आपण विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. वायकर साहब आगे बढ़ो.
उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाची महायुतीची या सभेला मनसेचं इंजिन लागलं आहे. आहे ना महत्वाची? ही आपली देशाची निवडणूक आहे. देशाला सक्षम नेतृत्व मिळावं, देशाच्या उज्ज्वल भविष्यासाठी ही निवडणूक महत्वाची आहे आणि त्यासाठी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना आदरणीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. काय आहे ना, समोर पर्याय काय आहे? देशाच्या समोर खूप मोठे प्रश्न आहेत. देशाला एक वेगळी लोकांना अपेक्षा आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला मोदीजी शिवाय पर्याय नाही आहे. समोर पर्याय म्हणजे कोण? जे लोकशाहीला धोक्यात आणून गावभरात लोकशाही धोक्यात आहे असे बोंबलणारे पर्याय आहेत का? स्वतः मुख्यमंत्री व्हावं त्यासाठी 2019 मध्ये लोकांच्या मताशी खेळून विरोध करून गद्दारी, खुलेआम गद्दारी करून गावभरात सगळ्यांना गद्दार गद्दार ओरडणारे हे पर्याय आहेत का? आज महाराष्ट्राचं राजकारण इतक्या खालच्या दर्जाचं झालेलं आहे, इतकं बदनाम झालेलं आहे, ह्याचा संपूर्ण मान आणि श्रेय फक्त आणि फक्त उबाठाला जातो. ते पर्याय आहेत का?
जिथे चूक असेल तिथे टीका, जिथे चांगलं काम होत असेल तिथे स्तुती करणारा आमचं नेतृत्व म्हणजे आमचे आदरणीय राजसाहेब ठाकरे. लोकांना राम मंदिरची इच्छा होती, त्यांची भावना होती की राम मंदिर व्हावं, ते आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवलं. जय श्रीराम. काश्मीरमध्ये कलम 370 हटवायला पाहिजे ही गरज होती, हे मोदीजींनी करून दाखवलं. आणि असेच अनेक प्रश्न आहेत जे देशाच्या भविष्यासाठी खूप महत्वाचे आहे आणि तिथे आपल्याला सक्षम आणि खंबीर नेतृत्वाची गरज आहे, ते म्हणजे आदरणीय मोदीजी. आणि त्यासाठी आमचे माननीय राजसाहेबांनी जे पाऊल उचललं आणि खंबीरपणे पाठिंबा दिलेला आहे. आदरणीय राजसाहेबांचं शब्द कोणीही खाली पडू देणार नाही. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि प्रत्येक महाराष्ट्र सैनिक उत्तर महायुतीच्या उत्तर मुंबईचे उमेदवार श्री रवींद्र वायकर त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहणार आणि श्री वायकरना निवडून बहुमताने निवडून आणण्याची प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाची जबाबदारी आहे. जे काही हेवे दावे आहेत ते बाजूला ठेवून आम्ही संपूर्णपणे रस्त्यावर त्यांच्यासाठी उतरणार आहोत. जाताना फक्त आपले जे मुख्यमंत्री आहे शिंदेजी आणि आपले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि अजित पवारांना खरंच त्यांचे आभार मानते, त्यांचं अभिनंदन करते की सगळ्या जे हिंदू पक्ष आहेत आणि त्यांना एकत्र करून संघटित करून आज एकच व्यासपीठावर जे आणण्याचं काम त्यांनी केलं आहे, खरंच त्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.